भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. पोटी आले ज्ञानेश्वर. पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. एला पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.
संसार केला ठाई ठाई, पोटी आली मुक्ताबाई. बोला.
संसार केला ठाई ठाई, पोटी आली मुक्ताबाई.
विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.
पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचं भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.